नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता मालिकेत पाहायला मिळणार आहे की प्रतिमा, रविराज सगळेजण घरी आलेले असतात आणि मित्रांनो, घरी आल्यानंतर जे आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता प्रतिमा देखील आलेली असते आणि तिचा चेहरा जो आहे तो पूर्ण क्लीन झालेला असतो, सुंदर असं झालेलं असतो. त्यामुळे सगळेजण खूप हॅपी असतात. पूर्णाजी देखील खूप खुश असतात मित्रांनो, कारण की प्रतिमाचा चेहरा खूप सुंदर दिसत असतो. आता तिच्या चेहऱ्यावरचे डाग सगळं काही गेलेलं असतं आणि प्रतिमा आता आल्यानंतर तिथे बसते तर सायली तिकडून येते आणि मित्रांनो, प्रतिमा लगेचच उठते आणि सायली जवळ जाण्याचा प्रयत्न करते. आता सायली देखील प्रतिमाकडे जाण्याचा प्रयत्न करते आणि प्रिया लगेच तिकडून म्हणते की झाला यांचा ड्रामा सुरू. आता असं म्हटल्यानंतर सगळेजण प्रियाकडे रागाने बघतात. आता प्रतिमा जवळ जाते सायलीच्या आणि सायली प्रतिमाच्या चेहऱ्यावरून हात फिरवते आणि म्हणते की प्रतिमा आई, तुमचा चेहरा किती छान झालाय ना, आता क्लिअर झालाय ना. तर आता असं म्हटल्यानंतर जे आहे ते प्रतिमा जी आहे ती खूपच जास्त म्हणजे आपल्याला पाहायला मिळते की खुश होते. आणि मित्रांनो, प्रतिमाला असं वाटतं की तिची मुलगी स्वतः जे आहे ते बोलते तिच्यासोबत, त्यामुळे प्रतिमा प्रचंड खुश असते मित्रांनो. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतंय की आता प्रतिमा खुश असते आणि मित्रांनो पाहायला मिळतंय की आता प्रिया खूप रागाने बघत असते आणि सायली देखील खूप खुश असते मित्रांनो. सायली तिच्या आईसारखं प्रतिमाला वागवत असते.